नमस्कार मित्रांनो, राम राम, शुभ सकाळ सगळ्या शेतकरी मित्रांना. आपण सध्या आहे मोडनिंबच्या गाई बाजारामध्ये. सो प्रत्येक शनिवारी आपण अं, हा रील टाकत असतो. तर हा बाजार सोलापूर पुणे हायवे लगत बाजार आहे आणि हायवेला चिटकूनच समोर तुम्हाला तिकडं बाजार संपतो, तिथं हायवेचा आहे, चिटकून हा बाजार असतो. दर शनिवारी भरतो, सकाळी सात ते बारापर्यंत हा बाजार असतो. तर आजच्या बाजारातील गायींचे दर, कुठल्या प्रकारच्या गायी आलेत, ह्या सगळ्या गोष्टी आपण अ, ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. तत्पूर्वी जे आपले खिल्लार प्रेमी असतील, एच एल प्रेमी असतील, त्यांनी आपल्या इन्स्टा, फेसबुक, यूट्यूब दोन्ही तिन्ही आय डीला फॉलो करून घ्या. आणि आता बघू आपण आजचा दर काय असणार आहे. बघा, ही समोरची सगळ्यात टॉपची गाय आहे. तर याची माहिती आपण
दहा लिटर दूध भरतंय बघा हिला.
दहा लिटर दूध. अ, किती दिवस झाले येऊन?
चौथा दिवस आहे.
चौथा दिवस आहे. दाताला
दाताला जुळले.
दाताला जुळलेली आहे बघा, एकदम मोठ्या मापाची गाय आहे. दहा लिटर दूध. काय रेंज आज? किंमत किती होईल?
तिची किंमत एक दहा.
एक लाख दहा हजार. कमी जास्त
होईल की इकडे तिकडे.
नंबर सांगा की.
सत्त्याण्णव सदुसष्ट अठ्ठावीस एकोणचाळीस एकोणपन्नास.
हां अठ्ठावीस एकोणचाळीस एकोणपन्नास. बघा बघा जोडा बघा. आपल्या भागामध्ये वीस प्लस देणाऱ्या गायींचे दर काय आहेत किंवा आपण कुठून व्हिडिओ बघताय ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर मोडनिंबच्या बाजारातल्या ह्या दोन गाय आहेत त्या. तर एक कातणीला एकदम मऊ, पॅचला कलरला चांगली, एक पूर्ण काळा बांडा पॅच आहे, पण ठेप्यामध्ये सडामध्ये अंतर आणि दुधामध्ये फरक राहणार आहे. तेव्हा तोंडाला पण एकदम चांगल्या, तब्येतीला एकदम चांगल्या. आता ही तिसरी गाय बघा. हा ही गाय बघा, एकदम काळी सड, याला कुठल्या प्रकारचा आजार होणार नाही या सडाला. कशी शेट दाताला?
करतात कर.
कडदात कर. काय रेंज होईल हिची?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. बघा, ही पण वीस प्लसची गाय, पंच्याण्णव हजार. तुमच्यामध्ये कितीला विकली पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. आता सध्याला आपण कोब्यावरच्या टॉपच्या तीन गाय बघितल्या, तर त्यानंतर आपण थोड्या शेतकऱ्यांच्या गाय बघणार आहे. तर शेतकऱ्यांच्या गायींची रेंज काय आहे आज, आणि पार्ट्या गाई असतील, कालवडी असतील. पहिल्या वेताची कालवड आहे, बांडी बुंडी.
दुसरा दाताला
किती दिवस टाइम?
दहा बारा दिवस आहे.
पहिल्या त्याचं
हो,
बघा, कलर पॅच एकदम भारी बसलाय ठेप्याला चिपमध्ये.
आणि एकदम चिप मध्ये
काय होईल रेंज?
पन्नासला द्यायचं.
पन्नासला द्यायची. नंबर सांगा की.
हा, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकसष्ट सतरा सत्तेचाळीस.
नंबर अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकसष्ट सतरा सत्तेचाळीस. कधी पण फोन करा. ह्या टाईपमधल्या गाई वासरं तुम्हाला मिळतील. पहिल्या त्याचं कालवड आहे, दोन दात आहे, पन्नास हजार फायनल. फोन केल्यावर अजून कमी जास्त होऊ शकतं. कॉल करू शकता. बघा कसलं भारी आहे, फक्त पन्नास हजार. मालक आहेत. आता अजून गाय बघू आपण बाजारातल्या. व्हिडिओ कसा वाटतोय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कुठून लाईव्ह बघताय, व्हिडिओ बघताय ते पण सांगा. आता समोर तुम्हाला अजून बाजार दिसतोय बघा. आपण जेवढ्या कव्हर करता येईल तेवढ्या कव्हर करू. कुठं व्यवहार चालू असेल तर तो लाईव्ह व्यवहार पण आपण कव्हर करणार आहे. तर व्यवहार आता आपण बघू कुठं व्यवहार चालू आहे. व्यवहारानुसार ॲक्च्युअल गुलाल कितीला पडतो ते आपण बघणार. तर आता आपण आलो लाल माती अण्णा वस्ताद ढाणे वस्ताद यांच्या दावणीला. काय केलं शेपटाला?
गैना पाहिजे
गाईनं पाय दिला बघा.
गोट्यातले गैना पाहिजे.
घरच्या गोट्यातल्या अण्णांच्या गाई आहे. किती वेळ येत आहे?
तिसरा.
तिसऱ्यांदा आहे बघा. आता काय सांगितली किंमत?
एक पाच.
एक लाख पाच हजार. सव्वीस लिटर दूध पिळले बघा. एकदम मोठ्या मापाची गाय आहे. एक लाख पाच. कमी जास्त होईल.
वीस दिवसाची कच्ची आहे.
वीस दिवसाची कच्ची आहे. कमी जास्त.
होईल.
नंबर सांगा.
सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर.
हा हा सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर. सव्वीस प्लसची गाय आहे बघा. आज दावणीला टॉपची हीच आहे.
आज दोन दिवस.
ती पलीकडची ती पहिल्या हाताच आहे.
ही पहिला बाय.
दाताला
चार दात नाही, सहा सहा दात आहे.
सहा दात आहे. पाडा गेलेला दिसते कालवड. सहा दात आहे बघा. पहिल्या हाताचं वासरू आहे. काय सांगितलंय?
तुझं नव्वद हजार.
नव्वद हजार.
ती वीस दिवसाची कच्ची आहे.
अजून वीस दिवस कच्चे आहे. तर गाई बघून किमती आहे त्या सत्तर ऐंशी नव्वद लाख. व्यवहार आज काय कुठला झाला नाही. आज बाजार कसा वाटतो?
आज शांत आहे बाजार.
शांत बाजार आहे. त्या गाईला काय झालं असेल वाटत?
कॅन्सर आहे.
कॅन्सर झालेली गाय आहे बघा. कासाचा
कासाचा कॅन्सर.
बघू शकता, कासाचा कॅन्सर आहे दिसतंय आपल्याला.
तर अशा बी गायी असतात, चेक करून बघून गायी घेत चला, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. अजून आपण थोड्या शेतकऱ्याच्या गायी बघू आणि व्यवहार इथं चालू आहे बघा, लोक जमा झालेत, कशासाठी झालेत ते पण बघू. बघा, या गाईचा व्यवहार चालू आहे, शेतकऱ्याची गाय आहे, घरच्या गोट्यातली. कसं होतंय बघू.
का
कुठल्या गावचे आहे दादा गाय?
बारशे बारशे.
बार्शीचे. बार्शीवरून आले.
हम्म.
किती टाइम आहे अजून?
टाइम आठ दिवस आहे.
आठ दिवस टाइम आहे. आणि किंमत किती सांगता?
एक पाच.
एक लाख पाच हजार. आणि वीस लिटर तर आरामात दूध देत, दहा दहा.
वीस बावीस लिटर, दहा दहा अकरा अकरा.
होय. किती येत आहे?
दुसरं वेद आहे.
दुसऱ्यांदा आहे बघा. एक नंबर गाय आहे, शेतकऱ्याची गाय आहे.
शेतकरी हा.
आज विकली नाही विकली तर घरी नेणार.
घरी नेणार.
नंबर सांगा की तुमचा.
चौऱ्याण्णव तेवीस तेहतीस झिरो नऊ एकोणीस.
चौऱ्याण्णव तेवीस तेहतीस झिरो नऊ एकोणीस. जर मित्रांनो गाय नाही विकली तर आपल्याला घरून गोट्यातून गाय मिळेल. बार्शीची गाय आहे. कोण बार्शी बघत असेल तर घरून गोट्यावरून गाय घेऊन जाऊ शकता. खात्रीशीर गाय,
खात्री सर.
पिळून बावीस लिटर दूध झाले.
कुठला चॅनल आपला?
आ राज्यमाता खिल्लार प्रेमी.
कुठला चॅनल? प्रत्येक शनिवार करतो ना बघते.
बार्शीवरून आला राव तुम्ही मग. आता इकडे आपले कालवडांची दावण लागली. हा, आता हे कालवडींची दावण आहे. तुम्हाला कालवडींची रेंज कशी आहे आता बघा, किती हजारापासून कितीपर्यंत. तर बघा ही कालवडी पाच हजारापासून तुम्हाला पंचवीस हजारापर्यंत कालवडी मिळते त्या. आता मालक इथं नाही, पण तुम्हाला एकदम चांगल्या रेंजमध्ये. कोणच तसं नाही लागा दावणीला इथं, मालक गायब झालेले. एक जण आहे इथं, जनावर आहे ती पण मालक जागेला नाही ते. बघा हे कालवड कसं आपण विचारू. किती महिन्याचं आहे मामा?
सात महिन्याचा.
सात महिन्याचं. काय सांगितलं?
पंचवीस हजार.
पंचवीस हजार. एक नंबर भांड भुंड कालवड आहे बघा.
सडबिडे एकदम जोरात दिसते ती. चार सड आहे ते. पंचवीस हजार. काय होईल तुमच्यामध्ये कमेंट करून सांगा. जसं तुम्हाला म्हटलं पाच हजारापासून पंचवीस हजारापर्यंत वासर आहे ते. एकंदरीत असा मोडनिंबचा बाजार आहे. तुमच्या इकडं कसा दर लागतोय त्या किमतीला, अं, त्या जनावराला, तो कमेंट करून सांगा. कुठून लाईव्ह बघताय सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या राज्यमाता खिल्लार प्रेमी अजित कदम याचे प्रेमी इन्स्टा, फेसबुक, यूट्यूबला फॉलो करायला विसरू नका.